आपलं लाईव्हवर बोलूयात ज्यांना ज्यांना यायचं आहे. जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे आपलं. लाईव्हला लाईक करून कमेंट करा.
हाय सोपान मांडले दादा, thank you so much like केल्याबद्दल. जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं स्वागत आहे आपलं. मी चंद्रपूरवरून दादा, आपण कुठून आहात? सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज लाईव्हला लाईक करून कमेंट करून सांगा कुठून आहात आपण. Nashik, okay. Thank you so much माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवर. स्वप्नील साबळे, अहमदनगर. स्वप्नील साबळे जी, आपलं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. It's okay. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करून कळवाल. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना माझा जय भीम, जय संविधान. सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. Thank you so much. जय भीम दीदी, स्वप्नील दादा, जय भीम दादा आणि स्वागत आहे आपलं. लाईव्हला लाईक करा. जादी गेमिंग बन दे देदू जाडी गेमिंग समजलं तर नाही. बॉन्ड देदो नाही समजलं मला, पण प्लीज जर चुकीची जर कमेंट असेल तर प्लीज चुकीची कमेंट नका करू. तुमच्या याच्यावरून तर असं वाटत नाही तुम्ही धार्मिक आहात असं वाटते, पण तरीही तुमच्या कमेंटचं मला समज नाही. बॉन्ड दो दे देडो देदो असं काहीतरी आहे. दीदी तुम्ही कुठून आहात? मी चंद्रपूरहून दादा. सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज कमेंट करून कळवा आणि लाईव्हला लाईक पण करा.
जाडी गेमिंग, मला आपली कमेंट नाही समजली बरोबर. जर आणखी थोडं व्यवस्थित समजेल अशी जर कमेंट कराल तर लक्षात येऊन जाईल. माझं एक मित्र पण चंद्रपूरला आहे. ओके, मग येत असता का चंद्रपूरला? ओके. भद्रावती चंद्रपूरची एक तहसील आहे, थोडं लांब आहे, म्हणजे चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये आहे. Appa super, thank you so much Appa. आणि आपण कुठून आहात? हो, आज म्हणजे थोडं कालपासून होती, आता थोडी कमी वाटत आहे. आभाळ असल्यामुळे कालपासून खूप गारवा होता. तिकडे नाही का तुमच्याकडे? कारण का इकडे थोडं वातावरण आभाळ आभाळ आहे, बादल असल्यामुळे वातावरणात गारवा आहे. होऊ शकते कुठे पाणी येत असेल कुठे, कारण का तिकडे चेन्नईला रिश्तेदार आहे, तर तिकडे एक प्रकारचं एक वादळ येते म्हणून असं सांगत होते. त्यांच्याकडे कंटिन्यू सततचं, तर त्यांच्या तिकडलं एक कुठे कुठे असं जाणवत असेल वातावरण.
जय भीम, जय संविधान सगळ्यांना. आणि कमेंट करून सांगाल कुठून आहात आपण. सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्या तिकडे नाही का वातावरण? म्हणजे वातावरणात थंडावा, गारवा नाही का, बादल वगैरे? प्लीज कमेंट करून सांगाल कुठून आहात, काय आहात. मी जास्त वेळ नाही बसणार आहे. आज पहिला दिवस मी घेत असं ठरवलेलं आहे का एक 9 वाजता मी एक डेली ठेवत जाईल रात्रीची लाईव्ह म्हणून. बरेच जणांचे हे होते, कमेंट्स होते, पण मी नाही घेत होती. पण आता मी घेत जाईल. तर पटापट आहे ना, बोलत जा, कमेंट करून सांगत जा. थोडा वेळ चर्चा करत जाऊयात कंटिन्यू. ज्यांना जुडायचं राहील त्यांनी जुडत जा आणि येत जा लाईव्ह. आणि विषय घेऊन चर्चा करत जा, नुसतंच लाईव्हवर लाईव्ह चालू राहणं हे होते. एक लाईव्हवर असल्यानंतर चर्चा, चांगल्या चर्चा होऊ देत जा, जेणेकरून चर्चेत आणखीन चांगले विचारांचे लोक जुळेल. सहजच लाईव्ह घेईल मी आणि मग सहजच चर्चा होणं हे पण योग्य नाही वाटेल. आपण लाईव्हला आल्याच्यानंतर आपल्यासारखे चांगल्या विचारांचे लोक आणखीन लाईव्हला जुळेल. तर मग मला कंटिन्यू लाईव्ह एक ठरवलेल्या टाईमवर मला घेणं आवडेल. नाही तर सहजच म्हटलं तर मग नाही येता येईल.
त्याच्यामुळे चांगले विषय राहू देत जा आणि चांगल्या रीतीनं चर्चा आपल्या जर झाली तर मला खूप सपोर्टच होईल. एक सहजच लाईव्हमध्ये वेळ आपला पण आणि माझाही पण आणि सहजच मग हाय हॅलो अशा चर्चा मला नाही वाटत की त्याच्यासाठी लाईव्हवर राहणं नाही. तर मग आपण सांगत जा की मी कोणता विषय घेऊन ज्यामुळे चांगल्या गोष्टीच्या चर्चा होईल, ज्यामध्ये आणखीन लोकांचा सहभाग होईल, त्याच्यात आणखीन चांगल्या विचाराची भर पडेल. एक सहजच हाय हॅलो, कुठून आहात, काय आहात, काय करता, झालं जेवण खावण पिणं, ह्या गोष्टी लाईव्हवर नाही वाटत योग्य. एक फॉर्मॅलिटी म्हणून एक सहज एखाद्या वेळेस ठीक आहे, पण कंटिन्यू डेली डेली हे नाही वाटत. तर खरंच जर लाईव्हचा जर आपल्याला सगळ्यांना जर त्याचा हे करायचा म्हटलं तर खूप चांगल्या रीतीने आपल्याला उपयोग होईल. एक आपल्याकडून राहू देत जा लाईव्हला जुडल्याच्या नंतर, नाही तर मग माझ्याकडून सजेस्ट करत जा, त्या विषयावर छान चांगल्या रीतीनं आपण चर्चा करत जाऊ. आज जे आपल्या याच्यामध्ये चालू आहे सगळ्यांना त्याचा झळ पोचत आहे, तर त्याच्यामुळे एक चांगला विषय घेऊन चर्चा करणं खूप गरजेचे आहे. आणि मग ह्या अशा प्रकारचे एक सहजच चर्चा करणं आणि सहजच बोलचाल करणं, तर मग असं मग मला बसून एक रिलॅक्स बसून ह्या गोष्टीचे रिप्लाय देणं मला खरंच योग्य नाही वाटेल. मग मी काय करत जाईल का, मी लाईव्ह चालू करून देत जाईल, जे काही माझ्या चॅनलला होईल तेवढं होत जाय आणि मग मला मी रिप्लाय नाही देईन. हे योग्य वाटेल का आपल्या सगळ्यांना? मला असं वाटते की आपण माझा परिवार आहात, कंटिन्यू चांगल्या विषय घेऊन जर जुडू तर हे आपल्यासोबत इतरांना लाईव्ह बघताना बघण्यात खुशी वाटेल. एक सहजच hi hello how are you, कुठून आहात, काय आहात, काय करता, झालं जेवण खावण झालं नाश्ता पाणी, हे कंटिन्यू प्रत्येकच पर्सनला ह्या गोष्टीचा रिप्लाय देणं खरंच योग्य नाही वाटत.
आणि असं कोणीच नाही आहे की सगळ्याच गोष्टीचं सगळ्यांकडे ज्ञान आहे. कोणीच असं आणि परत सोशल मीडियावर असं कोणीच तिसमार खान पण नाही आहे. एक प्रॅक्टिकली करून करून अनुभव येते. मला असं वाटते का जर मग मी लाईव्ह घेतली आणि लाईव्हवर समजा आपण जर चांगले विचार घेऊन जर जुडत जाऊ तर हे आपल्यासोबत परत ज्यांना ह्या गोष्टी ज्यांच्या आपल्या चर्चेमुळे जर त्यांना जर त्या गोष्टीचा जर फायदा होत असेल तर मग आपल्या लाईव्हचा फायदा होईल असं मला असं वाटते. विषय असा राहायला हवा की जेणेकरून आपल्यालाही त्या गोष्टी बोलायला आणि ऐकायला पण हे वाटायला हवं. आणि मग आपली लाईव्ह संपल्याच्या नंतर ज्यांनी कोणी लाईव्ह बघितले तर त्यांनाही त्या गोष्टी ती लाईव्ह बघून त्याचा त्यांना फायदा व्हायला हवा किंवा मग त्यांना काहीतरी त्याच्यातून मिळायला हवं. जर आपण लाईव्हला जोडलो आणि आपण जर अशा प्रकारचं सहज बोललो आणि परत मग ही सोशल मीडियावर राहते, म्हणजे प्रत्येकाचं एक आपलं हे आहे, मला असं नाही म्हणायचं, पण खरंच लाईव्हला आल्याच्या नंतर ह्या गोष्टी समोरच्यांनी बघायला पाहिजे. तर बघितल्याच्या नंतर त्यांनी काय घेईल बाबा आपल्याकडून. म्हणजे अगोदर सुरुवातीला मी ज्यावेळेस लाईव्ह घेत होती ना, कुठल्याही गोष्टी म्हणजे कोणीही कंटिन्यू नव्हते, पण विषय छान येत होते माझ्या लाईव्हवर. आणि मधात मग मी माझ्याच कामामध्ये एवढी हे झाले का मला नाही कंटिन्यू लाईव्हला येता आलं. पण आता मध्यंतरी मी आता 8-10 दिवसापासून कधी कधी लाईव्हला येते, तर मलाच असं वाटते का लाईव्ह नाही घ्यायला हवी, कारण का लाईव्हमध्ये आहे ना मला त्या लाईव्हमध्ये समाधान वाटत आणि मला नाही वाटत मग ती लाईव्ह चॅनलवर राहील तर ती बघितल्याच्यानंतर समोरच्याला त्या लाईव्हचा फायदा किंवा खुशी वाटेल लाईव्ह बघून. हां, जय भीम सर, जय महार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि खरंच आता मी म्हणजे एक असं वाटलं मला की 8-10 दिवसाच्या लाईव्ह घेऊन एक मलाच असं वाटत होतं. ओके, काय दादा म्हणत जाऊ मग? ठीक आहे, दादा म्हणेल मी, चालेल ना? मलाच लाईव्हला नको वाटत होतं, कारण आनंद. पण आता मी तुम्हाला नाही बघितलं आणि लहान बरं ठीक आहे. माझा विषय हा आहे, आनंद भाऊ, आनंद भाऊ म्हणते, चालेल ना? एकदम नावाने मला माहीत नाही आपलं हे कसं काय, कारण का आपण बघितलंच नाही लहान असाल काय मोठे असाल, पण जोपर्यंत आता मी आपलं हे होत नाही तोवर तर म्हणजे सगळ्यांनाच एक. बरं ठीक आहे. मग तुमचं एज किती आहे? मग जेणेकरून मग तुम्ही जर बरोबरीच असाल तर मला योग्य नाही वाटेल ना नाव घेऊन बोलणं. बरं ठीक आहे, चालेल. विषय सांगा. हां, आतापर्यंत मी जे चर्चा केली आपण लक्षात आलीच असेल आपल्या सगळ्यांना. खरंच ठीक आहे, तरी पण नाही वाटत का तुमचं नाव घ्यायला हवं, पण ठीक आहे, आनंद चालेल. तर विषय हा होता माझा की मला असं वाटते मी अगोदर मध्यंतरी मी माझी लाईव्हला येणं बंद झालं, पण अगोदर मी ज्यावेळेस सुरुवात केली लाईव्ह घेणं तर त्यावेळेस मला असा म्हणजे विचार नाही पडत होता की मी काय बोलू. हो, मी मोठी आहे. देवीदास इंगळे मॅडम, तुमचा आवाज बरोबर येत नाही आहे, जरा जोराने बोला. ओके, ठीक आहे. आता येतोय? इंगळे भाऊ, आवाज येतोय आता माझा? आपा विषय तर आपले आता देशामध्ये सगळीकडेच आता माहीत आहे आणि या विषयावर सगळ्याच भारतीय नागरिकांनी बोलायला हवं. हा प्रत्येकाचा अधिकार आहे. सगळ्या प्रत्येक नागरिकांना अधिकार दिलेला आहे संविधानाने. आपण एवढं मोठे हे सोडून आपण सहजच आणि हा तर विषय आता उद्भवला, पण म्हटलं ना का मला असा विषय विचारच येत नव्हता की मी माझ्या लाईव्हवर काय बोलू. असे छान लाईव्ह घेऊन आहे ना, लाईव्हवर जुडायचे. तर मला तर असं जर आपल्याला वाटते का मी लाईव्ह यायला हवं कंटिन्यू आणि आपल्यासोबत चर्चा करायला हवं, आपल्या चर्चेत सहभागी व्हायला हवं.
तर आपल्यासोबतच आपली लाईव्ह झाल्याच्या नंतरसुद्धा आपली लाईव्ह बघताना बघणारवाल्या व्ह्यूजला त्या लाईव्हचा आनंद किंवा त्या लाईव्हचा फायदा व्हायला हवा. एक सहजच म्हटलं तर नाही योग्य वाटत हे. म्हणजे कोणासाठी ना, आपल्या माझ्यासाठी ना, आपल्यासाठी ना, व्ह्युअर्ससाठी. आणि मलाही मग अशी लाईव्ह चॅनलवर ठेवणं योग्य नाही वाटत. कारण का मी खूप आशेनं बसते की मी लाईव्हवर बसून आहे तर चला बाबा खूप चांगला विषय, चांगला विषय घेऊन आपण चर्चा करूया, जेणेकरून आणखीन चांगल्या विचाराचे लोक जुळेल, आपले लोक जुळेल, जे कोणी आणखी जुळेल ते आपल्या चांगल्या विचारामध्ये हे होईल, सहभागी होईल. चला, म्हणजे आता जे आपण सगळे जोडलेले होते, पण सहजच चला लाईव्ह आहे तर हाय हॅलो करण्यासाठी जायचं आणि हे करायचं एवढ्यासाठी आला होता असं म्हणायला हरकत नाही मग मला. कारण का मी ज्या गोष्टीची चर्चा करत आहे त्या गोष्टीमध्ये आपला काही हे नाही दिसलेलं आहे, तर हरकत नाही. मी याच्यानंतर जर लाईव्ह घेईल तर लाईव्ह चालू करून देत जाईन, जेणेकरून चॅनलला हे होईल. आणि ज्यावेळेस जे व्ह्युअर्स येईल त्यांच्यासोबत मी चर्चा करत जाईन. चला, गुड नाईट. जय भीम, जय संविधान.